नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गावठी अर्जुनमध्ये. तर आज आपण आलो बाबा शेठ वैरागर यांच्या गोट्यावरती. बघू शकता आ, त्यांच्याकडे एकदम टॉप क्वालिटीच्या ताज्या म्हशीच्या दोन गाड्या आलेल्या आहेत आणि आता आपण त्यांच्याशी संपर्क करू आणि जाणून घेऊ काय रेट आहेत म्हशींचे. म्हशी बघू शकता, टोटल वीस म्हशी आपल्या गोट्यावरती विक्रीसाठी अवेलेबल. नमस्कार बाबा शेठ, अं, आज किती म्हशी आहेत आपल्याकडे विक्रीसाठी?
नमस्कार. वीस म्हशी उतरल्या.
अं, ताज्या आहेत का भाकडा आहेत नेमकं काय?
ताज्या आहेत, ताज्या.
सगळ्या ताज्या म्हशी.
हा, काही गाभण आहेत.
हां हां. तर
मुर्रा मुर्राची दहाची गाडी आणि जाफर म्हशीची दहाची गाडी.
जाफर म्हशी दहा आणि मोरा दहा.
हा हो.
तर मित्रांनो बघू शकता, हा संपूर्ण त्यांचा गोठा आहे आणि गोठ्यावर त्यांच्याकडे म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर आता आपण पाहिलं म्हसू म्हशीपासून सुरुवात करू आणि डिटेल सांगा आता ही कोणत्या जातीतली मला हे कळू दे.
ही जाफर आहे.
जाफरमध्ये म्हैस आहे, खाली झालेली.
खाली झाली.
तर ह्या म्हशी आपण कुठून आणल्यात नेमकं काय?
कोणत्या?
ह्या जाफरच्या म्हशी आहेत त्या
गावी अं, गुजरातून गाडी माहिती दोन्ही म्हशी.
अं, जाफर आणि मोरा म्हशीची.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये जाफर त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. खाली झालेली आहे. खाली काय आहे बाबा शेठ?
खाली रेड.
रेड आहे का?
हम्म.
अं, काय रेट सांगितलं इथं?
हे सांगायला नव्वद आहे.
नव्वद हजार रुपये. तुम्ही ठेका बिका बघा म्हशीचा. आता सकाळी पिळलेली आहे, सकाळ सकाळ आपण व्हिडिओ सगळ्या खाली गेलेल्या आहेत ना.
खाली केले.
ही बघू शकता जाफर म्हैस अजून एक आहे, अं, दुसऱ्या व्यताची आहे.
दुसऱ्या वेताची.
हिचं काय सांगितलेलं आहे?
हिचे का? हिचे सांगायला एकवीसशे.
हा. एक वीस आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या म्हशी आता सकाळ सकाळ धारा वगैरे काढून खाली केले.
बारा तिला का तेरा लिटर चालू आहे आता सध्या.
तेरा लिटर.
हो.
किती दिवस झाले खाली होऊन?
तुला आता एक आठ दिवस, आठ नऊ दिवस झाले, आठ नऊ दिवस.
नऊ दिवस झाले. आठ नऊ दिवस झाले खाली होऊन. तेरा लिटर दूध चालू आहे. अं, म्हशी दाताने आपण दुधाच्या बोलीत राहणार आहेत का
हो, या त्यांना पिळून देऊ आपण इथं. हे जर हा जनेल जर म्हशी घेतल्या आणि गोठीवर आपण त्यांना दोन टायमा धारा काढून देऊ, सकाळी आणि संध्याकाळी बोलीप्रमाणे.
गोठ्यावर? हां. आता ही पुढची कोणत्या जातीतली म्हैस?
ही पण जाफर दुसऱ्याच वेताची.
जाफरमध्येच आहे. जाफर सगळ्या खाली झालेल्या आहे का जवळ?
हो, सगळ्या दुधाच्या दुधासाठी ते.
दुधासाठीच्या सगळ्या खाली झालेल्या आहे. जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर इथं बारा लिटरपासून ते वीस लिटरपर्यंत आपल्याकडे जाफर म्हैस इथे अवेलेबल आहे. हिची काय किंमत सांगितलेली?
हिची तीच रेंज आहे, एकवीस.
एक वीसचीच रेंज आहे. तिन्ही जाफर म्हशी आहेत. हां, आता आपण मुर्रामध्ये आलेलो आहे. एकदम टॉप क्वालिटीत मुर्रा म्हैस आलेली आहे. बघू शकता खाली ठेका बिका. बाबा शेटी खाली झालेली आहे का नाही?
नाही, गाभण आहे.
गाभण आहे का? तुम्ही शिंगडी पगडी बघू शकता मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. एकदम म्हैस ओरिजिनल आणि एकदम टॉपच्या म्हशी आपल्या बाबा शेठ वगैरे यांच्या फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल झाले. तर हिची काय किंमत सांगितलं? रेटचं काय बाबा शेठ?
हिचं का? हिचं सांगायला एक पस्तीस.
हा, एक पस्तीस. अं, खाली झाली का ताजी अजून?
नाही, गाभण आहे, एक आठ दिवस घेऊन भाऊ अजून.
आठ दिवस घेईन. काय बोली राहील हिच्यात?
हिची सडमुख आणि भांडं बिंड पूर्ण जुने.
हम्म.
जर जनेल असेल तर आपण धारा काढून दिली असते.
मित्रांनो अजून आठ दिवस टाइम आहे. तुम्ही ठेका बिका बघू.
तरी चौदा लिटर चालून तिने.
चौदा लिटरची चालतंय.
हो.
अजून एक मोर्रा म्हैस आपल्याकडे एकदम टॉपमध्ये. तर हिचं काय सांगितलेलं आहे?
खाली खाली झाली जनलेली म्हैस आहे.
जमीन.
अं, खाली केली का सकाळी?
हो, ते- ते धारा काढलेली ना, आता धाराचा टाइम थोडा आहे, सगळ्या धारा काढली.
सगळ्या धारा काढल्या. तर आता काय म- सांगितलं हिचं रेट?
हिच्या सांगायला एकतीसशे.
एकतीस आहे का?
हं.
एक लाख तीस हजार रुपये सांगितले मित्रांनो. व्यवहारात बसलो कमी जास्त होणार आहे. अं, म्हशीला खाली पार्टी झाली आहे. हिचं काय सांगितलं पुढचे?
हिचे एक पस्तीस.
एक पस्तीस. हिचं काय डिटेल काय आहे दुधाचं?
ही चौदा पंधरा लिटर चालत.
चौदा पंधरा लिटर चालते. मित्रांनो बघू शकता, चौदा पंधरा लिटर चालते. एक तीस सांगितलेले आहेत. आता ही खाली झालेली म्हशी बघू शकता, एकदम प्युअरमध्ये. खाली काय बाबा?
आणि असं नाही रेडो बिडो असं.
रेडा. तर बघू शकता रेडा आहे खाली.
खाली नाही पाहतात.
काय सांगितलं इथे डिटेल?
हिचे का हिचे एकतीस.
हा, एकतीस.
होईल कमी जादा.
कमी जास्त करून दिले जाते ना आता गोठ्यावर आल्यानंतर. आणि गोठीवर या सगळ्या म्हशी दुधाच्या बोलीत तुम्हाला अवेलेबल विक्रीसाठी होऊन जाणार आहे. अजून बघू शकता, आता ही म्हैस बघू शकता. ही अं, हिचं काय सांगितलं बरं?
खाली पण
बोजा बघा मित्रांनो, ठेका एक नंबर आहे म्हशीचा. किती दुधाला चालेल पाहिजे तुमचा अंदाज?
हे पंधरा प्लस चालन.
पंधरा प्लस. पंधरा प्लस चालणारी म्हैस आहे. हिचं काय सांगितलं?
हिचे सांगायला एक पंचवीस.
एक पंचवीस सांगितलेले आहेत. अं, शिंगाचं काय आहे नेमकं हिचं?
हा, ते शिंग आता मोडलेली आहे.
हां,
ते मोडत पण खाली बोज आहे.
बाकी सगळ्या गोष्टी, हां बाकी सगळ्या गोष्टीला बांधून.
दीड लाखाच्या म्हशीला असा बोज नाही, असं तिला बोज आहे. हो, फुल.
आता ही पुढची बघू शकता, एकदम मा- मापात आहे मुरा म्हैस. हिला पण टाईम आहे खाली व्हायला. तर हिचं काय सांगितलंय?
तिचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगितलेले, एकदम मापातली माहिती. जर तुम्हाला दुधासाठी खरेदी करायची असेल तर ही अवेलेबल होऊन जाईल. आता या सगळ्या म्हशी तुम्हाला अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत दिल्या जाते, ज्या खाली झालेल्या म्हशी ते. आता ही जाफरमध्ये आहेत सगळ्या. बाकी आपल्याकडे जाफर म्हशीचा ॲव्हरेज रेट काय
जाफर म्हशीचे चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
दुधाचा?
हा,
आणि आ- किंमत कशी आहे आता? आता सगळ्याच भरपूर आपल्या ज्या जाफर हां
या सगळ्या ज्या जेवढ्या म्हशी आहेत ना, तेवढ्या नव्वद, पंच्याण्णव, एक लाख, एक दहा अशा रेंजच्या म्हशी आहेत.
जाफरवर
हो, आता हे मी थोड्या मिडियम साईजच्या.
मीडियम साईजच्या हो.
हा, जर याच्यापेक्षा अजून जर मोठ्या अं, लागत असतील त्या पण भेटेल आपल्याकडे. त्या बसत्या ना सव्वा लाख, दीड लाख, एक सत्तर, एक ऐंशी, दोन लाख, जसं घेता ना तसं.
मित्रांनो बघू शकता, जाफर म्हशीला जास्त रेट आहे.
हो, जाफर म्हशी जास्त.
आता समजा हिचा रेट सांगा बरं, ही किती वेळ येतात ही?
ठीक आहे.
हा, तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या व्यापाला आहे.
हिचं काय रेट होईल?
तिच्या सांगायला एक दहा आहे.
एकदा आहे. दूध किती चालू आहे तिला?
तिला आता सध्या अकरा लिटर चालू आहे तिला.
अकरा लिटर चालू आहे. आता ही बघू शकता.
आता ही कुठं आहे?
ही हा उठवा तिला.
सगळं आणलंय.
म्हैस बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापात आहे. आता हिला खाली व्हायला टाईम आहे. म्हैस जर बघायचं झालं ना, एकदम मोठ्या मा हा
मागून या ना इकडे, मागून या ना इकडं, मागून उठून
एकदम मोठी म्हैस आहे.
हिचं काय सांगितलेलं आहे रेट वगैरे?
तिचे सांगायला एक साठ आहे.
एक साठ आहे.
हम्म.
कमी जास्त होणार का?
होईल ना.
कशी चालेल दुधाला आता खाली झाल्यानंतर
हे चालेल सतरा लिटर काढली.
एका टायमाला
नाही, दोन्ही टायमच आहे.
सतरा लिटर.
हो, दोन्ही टायमात सतरा अठरा लिटर.
आता ही एकदम मापात आहे, एकदम
ही मोठी, ही छोटी, हिच्या सांगायला पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर आहे. दुधाला कधी चालेल?
हे चालन दहा एकशे
दहा दहा लिटरच्या आसपास चालणार आहे. पंच्याहत्तर आहे. आता टोटल म्हशी बघू शकता, एवढी सारी आपल्याकडे लॉटमध्ये गाडी आलेली आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर बाबा.
शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ.
आणि ह्या म्हशीत काय काय बोली राहणार आहे आपल्या?
या म्हशी ज्या जणेला असेल त्या दुधाच्या बोलीत राहू आणि ज्या गाभण असेल त्या सडमुख आणि भांडा बिंडाच्या बोलीत राहू.
हां
भांडा बिंड आणि गोटा बिटा.
बरं, तर ह्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता आणि अशाच प्रकारे आपल्या गोठ्यावरती म्हशी खरेदी करू शकता. हा आपला गोठा आहे. लोकेशन काय आहे गोठ्याचं?
लोकेशन आपलं आब अहिल्यानगर संभाजीनगर हायवेला आपला गोठा आहे. घोडेगावपासून एक तीन किलोमीटर अंतरावर.
घोडेगावपासून एक बघू शकता मित्रांनो, या बाजूला आपला संभाजीनगर हायवे आणि त्याच्या लगतच हा आपला गोठा आहे.
हो, संभाजीनगर रोडवर.
जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही बाबा शेठ वैरागर यांना कॉन्टॅक्ट करून येऊ शकता आणि जाफर आणि मुर्रा म्हशीची खरेदी करू शकता.
किती मिनिटं?